आमटी नाही करायचं ना, असं बोलली अशीच तुम्हाला आमटी.
चला, प्रोटीन.
नाही खाऊ, चला.
नाहीतर शाळेत आमच्या कॅन्टीन.
पोरं तुम्ही अशीच. माझी भाजी दाखवा. मग कुठेतरी लांब बीच
तर एक गुड न्यूज आहे. तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे RohanRiya Vlog's. तर सकाळ सकाळी आलेले आहे आत्याकडून. झोपणं ती झाली काल रात्री. काल रात्री लाईट येईल तर आमच्या सगळ्यांच्या मस्त काय हौसच चालते, जाम गरम, नुसता गरम. पाऊस पडला नॉर्मल, पण काय नाही, थोडंसं जास्त पडलं तर जरासं वाटलं असं गारगार.
हो ना, आता मी पटकन घालते भात.
तर हिला काय आता किती दिवस खायचे वरण भात? त्याची दाढचा काम केलंय.
असं काय नाहीये. असं काय नाही, वरण भात खायचं मला.
मग काय खायला लागलंय?
कडक नाही खायचं.
तिला चांगला आईस्क्रीम खायला, तर काल जोर घेतलेली आईस्क्रीम.
हो हो.
आज पण जोर गेलो वाटतं ना.
दुपारी कुल्फीवाला आलो, कुल्फी खाऊ.
दाढण केला आणि खड्डा वगैरे केला, त्यामुळे तिला एकदम पातळ पातळ खायला सांगलं डॉक्टरनी. आणि आईस्क्रीम पण जरा कमीच सांगले, म्हणजे बायसाठी बायला सर्दी बिर्दी व्हायची आता. तर जरा ब्लॉग तर चालू केला आता. एवढा ऊन पडलाय, कसला पावसाला काय ना पावसाला आला, नुसता घाम फुटता आम्हाला. सो ती आता घालते वरण भात.
अजून पावसाळा सुरूच झाला नाहीये तर हे तर ट्रेलर आहे, ट्रेलर.
आणि माझ्या कसला ट्रेलर पण अजून. आणि माझ्यासाठी स्पेशल ती करणार आहे. काय करणार आहेस?
काहीच नाही.
आईला मग
जे आम्ही जेवतो तेच तुम्ही जेवायचे.
काय नाही, मला मी नाही भाजीची खाणारच. तर माझ्यासाठी स्पेशल करणार आहे ती.
तुम्ही भाजी का सोडली मला
सुकट नको आज, बॉम्बिल कर, चल जाऊ चल.
नाही, बोंबील नाही.
2 मिनिटाचं काम.
नाही, बोंबील नाही, सुकटच करणार.
2 मिनिटं बॉम्बिल रेडी होतात फ्राय मस्त.
सुकटच करणार आहे. बोंबील संपले, बोंबील माझेच ते.
मग ते दांडी सुकट आहे का?
काय असं ते?
दांडी सुकट ना माहित तुला? हिला दांडी सुकट ना माहित. हा.
मला दाखवा बोट असं.
नसेल बहुतेक, मग मी नाही घेतली. हात दुखला जाम.
काय तुम्ही?
तर काय काय तुम्ही आता हात दुखला तर बोलणारच ना, हात दुखला माझा.
नाही दुखायला पाहिजे लगेच तुमच्या हात.
हां, कंटिन्यू एक हाताने ब्लॉग करतो मी, या हात युजच नाही केला. सो आता ब्लॉग सुरू करूया. जर चॅनल कोण नवीन असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ आवडले तर शेअरसुद्धा करा. तसं पण थंबनेल टायटल बघून तुम्हाला आज समजलं असेल काय झालं आजचा विषय. <laughs> तो चालू करूया ब्लॉग. तर काल आली ती, काल ना आज आली ती सकाळी. काल मस्त की तिकडं बाव खाल्ला वाटतं तिने आत्याकडं, मजा केली. आणि इकडं कुकर ठेवलाय. तसा बोलला तर खरी मजा माझी होती. मस्त साहेबासारखा झोपलेलो आज काल.
मला वाटलं मस्त झोपेल मी साहेब का, पण काय लाईट गेली. 4 वाजता लाईट आली तेव्हा मी झोपलो.
<laughs>
काय हो हो काय करायचं आता, जास्त गरम आहे, पावसामुळे झाला माहिती आहे का.
असं.
नुसतं रिमरिम चिटक्या बरा होता, थोडंसं जास्त पडलं असं असा आमची पात्र जरा गार पडले असते, मग असं कोल होतं एकदम.
हा.
सो कांदा वगैरे कट करते ती. आणि कांदा काय वरण भात करते ना मग.
हे मम्मी भिजत टाकलं संध्याकाळला तरी थोडीशी टाकलं.
हे ना हे खूप बॉडी चांगले असतात, प्रोटीन.
म्हणून तुम्ही खात नाही.
मी नाही खात, पहिलं खातो जिमला जातो तेव्हा. आता केलं हळूहळू स्टार्ट जिम, पण काय गरमी करू शकत ना वाटत जिम. <laughs> हा.
काहीच नाही करत वाटत त्या गरमीत. असं वाटतं मस्त कुठेतरी लांब बीच बीचवर जावं.
तर एक गुड न्यूज आहे, आपला रिक्षाचं काम फायनल झालेलं आहे. सो या 15 दिवसांनी आपण घ्यायचं बघू.
झाले फायनल इच्छा का? मला सांगतच नाही, तुम्हाला काय समजलं?
झाले झाले म्हणजे कन्फर्म मला पण नाही माहीत. तो बोलतो झाले सोमवारी घ्यायला म्हणतोय.
काय झाले?
हे बॅच परमिट, बॅच तर काय पोस्टर नाही देतो वाटतं, परमिट असेल बहुतेक. बघू त्याला नंतर कॉल करेल मी. पण या 15 दिवसांत घेऊन टाकू मग काय नुसता फिरायचा. ही म्हणतं इकडं मला जास्त फिरायला नाही जमत ना, मग आपल्या रिक्षा आल्यावर फिरतो. सो सर्वप्रथम आम्ही जाणार आहोत ते तुम्हाला तर ब्लॉगमध्ये समजेलच.
महडला.
<laughs> आताच ना सांगून टाकत नाही तर आता सांगला तर मग परत नाही गेलो तर तुमच्या कमेंट याच्या बोलला आणि गेला नाही, बरोबर का?
असं काही नाही, कारण की कसं आपण फिक्स करतो पण काही ना काही तेव्हा प्रॉब्लेम असतो येतोच. नाही खूप वेळ झाला.
सो तापमान खूप वाढलं आता, बाबा बाहेर ना जावा. चला तर कटिंग वगैरे चालू आहे त्याची. तू भाजी घालतं का हरभऱ्यांची?
थोडीशी रसा.
मी का बोलतो ते करता बघ ना, असं काय बोलतात ते चाकणा
अरे कहना क्या चाहते हो?
माहिती आहे तुला? चकणा नाही करत?
तुम्हाला चिकन आहे, तुम्ही चिकन खा.
किती आहे?
असेल मला पण
5-6 भाव.
एवढं खायचं नाही तुम्हाला.
मी का बोलतो याचा कर ना काहीतरी, तो तर नाही का करतात मस्त, माहिती आहे ना तुला?
बघू.
<laughs> एकदम टेस्टी लागतो तो. त्याने कांदा वगैरे टाकतात,
हे हा चाट चाट
चाट सलाड,
सलाड नाही.
चाट चाट हरभरा का. तर तुम्हाला केला तर आम्ही नक्कीच दाखवतो, करूच.
नाही करणार, कारण की मला नाही खायचं जास्त.
नाही करणार तू नो खाऊस.
हा.
हे बघ हे असे काम करताय ना, मग कट वगैरे करून घेताय, असते करत जा. सो बायला तिने ठेवल्या जो तिकडं आप्पाच्या इकडं झुल्यात. आम्ही पण झुला बांधला बेडमध्ये, तुम्हाला दाखवतो नंतर, बांधल्यावर दाखवतो. आता काढून ठेवला जरासा, कसं रे मी ॲडजस्ट केलाय, पण ती झुल्याने एक नंबर झोपतं ना.
हो.
बाबा या काय?
वाटण कसं फ्रीजात ठेवलेलं म्हणून तो झाला बर्फ.
मग तुम्ही एन्जॉय केला का आत्याच्या इथं? हा.
हो, त्यात काय एन्जॉय करायचं?
तू घाबरल्यास आत्याची कुत्री असते तर आता. कुत्री होती की ते त्यांची त्यांची कुत्री होती यार.
तुला आतमध्ये गरम असते.
10 वर्ष जगली, पण 2 महिने झाले असते ना गेलेली, ती ऑफ झालेली. भारी कुत्री होती, एवढीशी एकदम बारीकसा पिल्ला होता. सो ठीक आहे, आता ती करते तोपर्यंत तुम्ही कनेक्ट राहा आपल्यासोबत.
आले मी.
कुठं चालली? नाही बाय उठली.
नाही, मम्मीला आवाज. मम्मी.
एवढंच आवाज.
मम्मी, एक मिनिट इकडे या ना, एक मिनिट इकडे या ना.
काय काम आहे, बोल ना.
हे चण्याची भाजी.
A few moments later.
मम्मीला काय विचारायला गेलं? चल सांग सांग.
मम्मीला विचारलं, मम्मी ते चणे ठेवले ना भिजत, थोडेसे मी घेते, मला आमटी करायला.
ऑलरेडी मी घेतलं सगळं, इकडे करून तर झालंय आणि नंतर विचारायला गेली.
मग काय झालं?
पण त्यांना काय विचारतं आपलाच आहे.
हा, आपण त्यात काय विचारत होतो, पण मी असं विचारलं.
मोबाईल ना लॅग लॅग मारतो गरमीमुळं, समजून घ्या जरासा.
मस्त आहे की मूवी बघायचा का दुपारी जेवता जेवताना.
मूवी काय बघायचं, आजकाल सिरीजचा जमाना आहे, सिरीज बघ.
सिरीज बघायची अजून आम्हाला अर्धा.
आपण हॉरर मूवी बघायचं का? पण तू नाही बघू शकत तो.
नको. हा.
काय ते नाव मी पण विसरलो.
मी रात्रीचे पण हॉरर बघायचे ना, तर हे मला बोलायचे नको बघू, हे घाबरायचे, कारण की मी प्रेग्नेंट होते म्हणून.
बाय पोटात होते म्हणून.
पण असं काय नसतं.
हा, असं काय मी जो मूवी सांगतो ना तो बघून दाखव horror.
असं असतं. माझी बाय घाबरायला नको म्हणून. माझी बाय कोणाला घाबरायला नको म्हणून मी बघायचे.
मी जो मूवी सांगतो ना तो बघून दाखव. मी आता नाव विसरलो, हर्ट ब्रीड काय ते नाव आहे, हॉलिवूड मूवी आहे.
बघेल ना, टटके आहे, घाबरते काय?
हॉलिवूड मूवी आहे पण जाम आणि नाही बघ, तू घाबरशील.
फनी आहे.
5 मिनिटं पण बघू शकत तू.
काय पण चालेल.
चल बघूया आपण. बघतो मी आधी आहे का ना टेलिग्रामवर, आता दुसरं कुठं बघायला लागेल. ते किचनमध्ये आंघोळ वाटतात, एवढं गरम होत आहे.
मग विचार करा आम्ही बायका.
तुम्हाला सॅल्यूट आहे बाबा, लेडीज लोकांना सगळ्यांना सॅल्यूट आहे जे एवढं काम वगैरे करतात किचनमध्ये.
मग आम्हाला पण दाखवा ना, तुम्हाला कसं दाखवा लागेल.
खरंच लेडीज लोकांना सॅल्यूट.
याचं उद्घाटन कधी करू मी विचार करते.
हा बघा, हा जो आहे ना शोपीससाठी आम्ही आणलेला आहे, त्याचं काय उद्घाटन होणार नाही.
कधी घेतलं ना आपण तो मी आठवा महिना होता मला.
तो कशासाठी आहे म्हणजे? त्यानं काय काय होतंय?
चपाती बिपाती करू शकतो, बघू, ट्राय तर करू, ऑमलेट वगैरे.
मला तर वाटतं त्यांना चपातीच होतील, मातीचा आहे तो.
साईड बघा, शिट्टी होईल आता.
शिट्टी कशी होईल? अरे हो, इकडे ठेवलं ना. बाबा बाबा.
हे असाच आहे विचित्र.
डेंजर आहे आमचा कुकर, काला काला कुकर. तर तुम्हाला काय वाटतंय, आज मी सगळा ब्लॉग किचनमध्येच केलं वाटतंय. रेसिपीचं नाव सांग.
चण्यांची आमटी.
कोण खाणार आहे ती?
मी मलाच करते फक्त.
तेच.
मम्मी पण खाते.
आमटीच.
मम्मी पण आवडते.
मी ना दाखवते रेसिपी बेसिपी, आमटी आमटी मला नाही आवडत. मी जी काय करेल ना फ्राय सुकट दाखवेल.
कोण करणार तुम्हाला ते?
You.
No.
You.
आज तुझं मुगाची डाळ खा, थोडं मुगाची डाळ केली.
कशी आहे मुगाची डाळ बाबू?
कारण की आणि चिकन पण आहे ना, आहे बघा.
अरे हो, चिकन आहे, मग नको सुकट.
हम्म.
घाबरतं किती. गाईज, इकडं हिची ग्रेव्ही झालेली आहे रेडी.
हम्म.
ग्रेव्ही काय आमटी करतो ना तू?
हा, थोडीशी वाटण नको त्याला थोडंसं.
वाटण? आमटीत वाटण असतं? आमटी तर पातळ असतंय.
म्हणजे पाणी टाकलं तर थोडं पातळ होतो.
पाणी ना त्यांना.
मला असं पातळ नरम असं जशी जरा.
आमटीन दुसरं असतंच काय, पाणी आणि मीठ मसाला.
हो, माझी खामता बघा तुम्ही.
नको, तूच खा ते, मला नावच नाही आवडत आमटी. Only gravy.
हा, मग तसंच माझं.
हो, तशीच होणार आहे, दिसतं मला. ही ग्रेव्ही होईल, आमटी नाही होणार.
मी घट्ट करणार आमटी नाही करायचं, मी आता बोलली अशीच तुम्हाला आमटी.
चला, प्रोटीन.
नाही भाऊ, चला.
का माझा आहे ना.
सांगतील ते.
संपू माझा आहे ना. यास एवढंच घेत आहे, जास्त काय?
नको, मी एकटीच तर आहे.
अरे मग नंतर नको का? नंतर करतो भूक भूक, त्यातच करून ठेवायचा. अशा प्रकारे तिने हरभरे ॲड केलेले आहेत आपल्या रेसिपीत. तुम्ही बघत राहा Riya स्पेशल रेसिपीज आणि ती रेसिपीज ओनली फॉर येणार आहेत रोहन Riya Vlogsवर. सो कनेक्ट राहा आपल्यासोबत. आणि असं बोलत जाऊ का मी? हां.
छान वाटतं.
छान वाटतंय, असं वाटतं बलजबरी बोलतो मी. सो बघू शकता, मिक्सिंग चालू आहे.
अशी भाजी करायची मी घट्ट आणि डब्याला न्यायची, मला जाम आवडतं.
अशी भाजी करायची आणि ते डब्याला न्यायची कॉलेजला.
कॉलेजला नाही, स्कूलला.
स्कूलला का? मग तू दाव पण करायची एवढी बारीक.
कॉलेजला काहीतरी न्यायचं, कारण कॅन्टीन असायची, सो नाही न्यायचो आम्हाला.
ओके.
तुमच्या कॉलेजला असायची ना कॅन्टीन?
कॅन्टीन, अरे हॉटेल होतं, हॉटेल.
तुम्ही पाणी ऍड करताय.
आणि मी कॉलेज वेगळा डबा नव्हता नेत, शाळेत पण नव्हता जास्त नेत, कधी नेला तर नाही याचो.
असं तुम्ही पोरं सर पोरं तुम्ही अशीच.
नाहीतर शाळेत आमच्या कॅन्टीन, शाळेच्या बाहेर कॅन्टीन होतीच आमच्या.
बघू शकता माझी भाजी.
जनता विद्या मंदिर अजिवली.
माझी भाजी दाखवा.
घे ना भाजी. बटाल नुसतं दाखवा लागतंय, काय बोलत नाही.
हा, मस्त वाटतं ना? तर आता या प्रकारे मी हिला मस्त की शिज.
झाली चल भाजी. जास्त मोठा ब्लॉग झालाय हो. मी तो उभा राहून 10-15 मिनिटाचा ब्लॉग केला.
मग काय झालं?
तू करून दाखव चल असं ब्लॉग चॅलेंज.
आता याच्यावर मी झाकण ठेवतो आणि याला मस्तपैकी बारीक गॅस करून शिजवून घेतो. हे सगळे बटाटे बिटाटे अर्धे बिर्धे ठेवून देते फ्रीजमध्ये, संध्याकाळला काय होती.
Bye bye.